नमस्कार मित्रांनो, कृषी माहिती यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार रविवार आहे. आज आपण हाळी येथील बैल बाजारामध्ये आलेलो आहोत. आज 28 जानेवारी 2024 रोजीचा असा बैल बाजार आज भरलेला आहे, बघून घ्या. मित्रांनो, जे बैलांचे चालू बाजारभाव आहेत ते आपण पाहणार आहोत. ते पाहण्या अगोदर जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या आणि जर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक पण करायला विसरू नका आणि तुमच्या काही कमेंट असतील तेही सांगा. तर मित्रांनो बघून घ्या, अशा प्रकारे आज बाजार भरलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी मित्रापर्यंत नक्कीच शेअर करा. मित्रांनो, त्यांना पण या व्हिडिओचा नक्कीच फायदा व्हावा. बघून घ्या, अशा प्रकारे आज बाजार भरलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ हा खूप सुंदर होणार आहे. व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच पहा. चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. कोण्या गावचे आहेत? काय सांगितलं किंमत जोडाची?
हा, जोडची 2.10.
2.10. दाती कशी आहेत?
4-4.
4-4. मित्रांनो बघून घ्या, दोन्हीचा सारखाच कलर आहे. दोन्ही 4-4 दात झालेले आहेत. एकदम जबरदस्त जोडे. कामाला कसं आहे बरं?
कामाला नंबर एक धरून बघा.
बरं बरं,
हे आहोत कोणत्याही कामाला हो, कोणत्याही कामाला लावा, काही नाही.
कोणत्याही कामाला लावा. मित्रांनो बघून घ्या, मागून पुढे व्यवस्थित, पायामध्ये एकदम सरळ, दोन्ही पण शेपटीला एकदम जबरदस्त आहे. पूर्ण खांदा शिंग शिंगोटी पूर्ण सारखी. शेतकरी याचीच. किमतीला कमी जास्त होतील ना? होय, किमतीला कमी जास्त होतील ना?
तुम्ही काहीतरी माग.
बरं बरं बरं. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
नंबर सांगा ना.
नंबर सांगा. 9071 01 68 13. नाव काय तुमचं? नवनाथ. बरं बरं. कर्नाटक वाले का? वैलेने को आहे क्या?
हाँ.
नाम क्या है आपका?
अनिल.
बरं बरं. काय सांगायचं बरं किंमत ह्याची? 1.60 का? दाती कशी आहेत? दोन दोन दात झालेले आहेत. कामाला? बरं, मारण्याची गॅरंटी राहील का? हां. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे, काळा बांडा कलर आहे, एकदम जबरदस्त. मागून पुढून एकदम बघून घ्या.
किमतीला कमी जास्त होऊन जातील ना? बरं, किमतीला कमी जास्त होतील ना?
होतील की.
बरं बरं, मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा. बांधा.
सांगा हो.
94 22 65 21 04.
2104. 04.
ठीक आहे. याची काय सांगायचं?
त्याची किंमत काय हो सोर्या?
1.90.
1.90. दाती कशी तर?
4-4.
चार चार झाले दोन्ही पण. बरं, कामाला कसे तर?
कामाला लावून देता ना.
कामाला लावून देणार.
हां, सगळी गॅरंटी.
मारण्याची गॅरंटी राहील? पूर्ण गॅरंटी राहील.
लेकरू धरायला तो का ते शिव द्या की पुसू.
बरं, हो घे. मित्रांनो बघून घ्या, फुल तयारीवरचा जोड आहे, एकदम जबरदस्त. किमतीला जोडात कमी जास्त होऊन जातील ना?
हा, हॉटेल.
काय होईल फायनल बरं याची?
फायनल 1.65.
65. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
77 98 31 13 45.
77 98 31 13 45. ठीक आहे. हे दाती कसे तर?
4 4
चार चार. काय सांगायत किंमत?
160.
1,60,000. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे. सांगा 1.60 सांगायला इथं. बघून घ्या, एकदम मोठ्या मापाचा बैलजोड आहे. कलरला पण एकदम जबरदस्त कलर आहे. हा सांगा 1.60 सांगायचे, काय होईल फायनल? सांगा.
व्यवहारात आल्या कमी जास्त होत्यात.
हा फायनल का होतील का कमी जास्त?
व्यवहार काय तर कमी जास्त होतात. हां, होते होते.
बरं, जमवून देणार.
हां, जमून देणार.
बरं, नंबर सांगा.
नंबर सांगा माझा पाठ नाही मला.
सांगा एकदा.
8080.
80 80 80 40 20 16.
80 80. 40 20 16.
नाव?
धनाजीपुरे.
ठीक आहे. मामा कोण्या गावचे? शेकापूरचे का? काय सांगाल किंमत जोडाची?
1.90.
1.90. दाती कशी तर?
4 आहे 6.
ह्या साईडचा 4, हे 6 झालेला आहे.
4.
बरं, कामाला कसा आहे जोड?
मला बरोबर
दिवसभर उभा टाकून हाणायचा. बरं, मारण्याची गॅरंटी आहे का जोडाची?
हे फिकीर वगैरे. मी अरे बाया लेकरं कोणी बी समजतात.
बायान लेकरांना कोणी सोड द्या, काहीच अडचण नाही. बरं बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, पूर्ण गरीब बैल आहे सांगत आहे. एकदम जबरदस्त जोड, वानेरा कलरमध्ये आहे. बघून घ्या मागून पुढून.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नाही एवढं मोबाईल मला
नंबर नाही का? बरं बरं. गाव शेकापूर म्हणजे ना?
शेकाप.
तालुका जिल्हा कोणता आहे ते?
उदगीर.
उदगीर, ठीक. जिल्हा लातूर. आता चालेल काय?
आता
बरं बरं. 73 98 31 13 45.
98 31 13 45.
ठीक आहे. कोण्या गावचे मामा? कोण्या गावचे?
सांग घेता ना
बरं बरं.
हे
ह्या जोडाची काय सांगितली किंमत ह्याची जोडाची?
कोणत्याची? शेती दोन सांगला.
हा, 2 लाख सांगायले का?
2 लाख.
दाती कशी तर?
दोन आहे ते ना आधात आहे.
बरं, पलीकडला हात आहे का? अलीकडला 2 दात झालेला आहे. ह्या गोऱ्याची काय सांगायचे? एक ह्या ह्या
कोण्या हे ते
हा 65. काय वयाचं आहे गोरं? किती वयाचं आहे?
कुणाचा
वय काय झाले म्हणजे या गोऱ्याचं?
वय एक
1 वर्ष झालेलं आहे का? मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे. कामाला कसं आहे बरं हे जोड? कामाला कसं आहे जोड आहे?
चांगला
चांगला आहे ना? बरं. त्याच्यात किमतीला कमी जास्त होऊन जातील ना? किमतीला कमी जास्त होऊन जातील ना? होते ना?
होते.
तुमचा नंबर सांगा ना एकदा. सांगा मोबाईल नंबर सांगा.
97 63 40 41 83.
97 63 40 41 83. नाव काय आपलं?
बालाजी रुपये.
ठीक.
हे घ्या प्युअर लाल खंदरी.
हे कोण्या गावचे आहेत?
हे आळवई.
बरं बरं. दाताला कसे ते?
दाताला आधात.
किंमत काय सांगायचं?
31.
31. कामाला लावले ना? बरं. मित्रांनो बघून घ्या, लाल कंधार जोड आहे, सारखा जोड आहे. कामाची मारण्याची पूर्ण खात्री आहे का?
पूर्ण पूर्ण खात्री.
बरं सांगा, 31 सांगायला. फायनल काय होईल बरं?
फायनली वारात बसल्यावर काय तर कमी जास्त होईल.
होईल काय तर बोलत गेलं.
कमी जास्त होईल. बरं, मोबाईल नंबर सांगा. सांगा.
70 22 70 22 27 20 77.
किती? 70 22 27 20 77. नाव काय आपलं?
गणपतपुरे.
बरं बरं. कोणी आलं तर कमी जास्त करून द्या. ठीक आहे.